जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्का सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कला आविष्कार दोन हजार पंचवीस सांस्कृतिक कार्यक्रम डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे व प्रमुख पाहुणे कलाकार श्रावणी महाजन यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद आयोजित कलाविष्कार दोन हजार पंचवीस कार्यक्रम अधिकारी कर्मचारी यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी हा मंच महत्त्वाचा असून सर्वांनी आनंदाने सहभाग नोंदवावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. कार्यक्रमासाठी सामान्य प्रशासन विभागाने पुढाकार घेऊन उत्तम कामगिरी केल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी Vaijnath Buradkar, State Bank of India येथील deputy general manager Suriti Tripathi, Indian Bank येथील डेप्युटी जनरल मॅनेजर रवींद्र सिंग व बँक ऑफ बडोदा येथील डेप्युटी जनरल मॅनेजर मनोज गुप्ता, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग प्रमुख संदीप चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, शिक्षण अधिकारी माध्यमिक ललिता दहितुले, शिक्षण अधिकारी प्राथमिक बाळासाहेब रक्षे, महिला व बालविकास विभाग प्रमुख संजय बांगुळ बागुळ, बांधकाम विभाग प्रमुख संदीप चव्हाण, जिल्हा कृषी अधिकारी एम एस बाचोटीकर, लघु पाटबंधारे विभाग प्रमुख दिलीप जोकार, सर्व तालुकास्तरीय गट विकास अधिकारी, विभाग प्रमुख तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या दोन्ही दिवसाची कार्यक्रमाची धुरा उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी यथार्थपणे पेरल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हास्तर, तालुकास्तर, ग्रामपंचायत स्तरावरील सर्व कर्मचारी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
बुमरो बुमरो श्याम रंग बुमरो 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 श्याम रंग बुमरो, आए हो किस बगिया से ओ, ओ तुम। बुमरो बुमरो श्याम रंग बुमरो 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 श्याम रंग भुंगरा आए हो किस बगिया से ओ, ओ, तुम ओ, మాట పెరుసైనా మనసులో వెన్న రాయిలా ఉన్నవాడిలోన దేవుడెవరికి తెలుసును నాకన్నా. చూసేకి అక్కిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సామే. మెత్తాని పత్తి పువ్వుల మరి సంటాడే నా సామే.
थोड़ी सी धूल मेरी धरती की, मेरे वतन की, थोड़ी सी धूल मेरी धरती की, मेरे वतन की, थोड़ी सी खुशबू बाराई से मस्त पवन की, थोड़ी सी धौंकने वाली धक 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 सांसें, जिनमें हो जुनू जुनू हो बूंदे लाल लहू की.
Oh Maria Pitache, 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 oh Maria Pitache.
नदी सुनहरी हरा समंदर है देस रंगीला, देस रंगीला.